श्री स्वामी समर्थ. असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आम्ही देवीचे 9 दिवस उपवास करतो, परंतु यावर्षी आजारपणामुळे आम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर खंड न पाडता उपवास कसा करावा? तर प्रामुख्याने हा प्रश्न अनेक लोकांना पडू शकतो. तर आता देवीचे उपवास कसे करावे? जे लोक आजारी आहेत, ज्यांना वयोमानामुळे उपवास करणे शक्य नसेल, काही गर्भवती भगिनी असतील, तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे नवरात्र उत्सवामध्ये आपण उठता बसता उपवास करू शकता. उठता बसता म्हणजे घटस्थापनेचा पहिला दिवस आणि नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस आपण उपवास करू शकता. त्याचप्रमाणे फक्त अष्टमीच्या दिवशी पण आपण उपवास करू शकता. हेही शक्य नसेल तर एक भुक्त राहून आपण उपवास करू शकता. एक भुक्त म्हणजे एकच वेळेला जेवण करायचं आणि एक वेळेला उपवास करायचा. अशा पद्धतीने आपण दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये उपवास करू शकता. याने खंडही पडणार नाही आणि देवीची सेवा, कुलधर्म, कुळाचार व्यवस्थित घडेल. श्री स्वामी समर्थ.